मित्रांनो, आज सोळा ऑगस्ट शुक्रवार. आजचे टोमॅटो भाव पिंपळगाव मार्केटला आपण आलेलो आहे टोमॅटो घेऊन. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी काही आवक आहे मित्रांनो काहीच नाही. साधारणपणे आपण बाजारभाव बघूया. या ठिकाणी आपण जे काही सावचं बघितलं मित्रांनो, पाचशे तीस रुपयांनी मागणी केलेली आहे याची. त्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी परत एक सावची गाडी आलेली, पाचशे पन्नास रुपयांनी मागणी केलेली. म्हणजे साधारणपणे आज पाचशेच्या पुढं रेट आहे मित्रांनो. जे काही आर्यमान आणि साव जो काही टोमॅटो येतो पिंपळगाव मार्केटला पाचशेच्या पुढंच सगळ्यांना रेट आहे. त्याच्यानंतर मित्रांनो साधारणपणे तुम्ही बघू शकता हा एक स टोमॅटो मित्रांनो पाचशे तीस रुपयांनी आर्यमान टोमॅटोची मागणी केलेली आहे या ठिकाणी. तर साधारणपणे तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण आपला हा माल आहे मित्रांनो सावो घरचा आपण जो आणलेला आहे या ठिकाणी आर्यमान मीडियम आहे. तर त्याला जी काही मागणी आहे मित्रांनो आपला घरचा पाचशे साठ रुपयांनी मागितलेला आहे. त्यानंतर आर्यमान पाचशे एक रुपयांनी मागितलेला आहे. अशा पद्धतीने आपण आता निघालेलो आहे मित्रांनो आपला टोमॅटो खाली करायला. साधारणपणे या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजून पण काही मंडीला आवक कमी प्रमाणात येते. त्यानंतर काही गाड्यांचे काम चालू आहे. या ठिकाणी काहीच लाईनी लागलेली नाही. तुम्ही गर्दी बघू शकता एकदम कमी प्रमाणामध्ये. आजचे जे काही सावचे रेट आहे मित्रांनो साधारणपणे पाचशे ते पाचशे साठ रुपये सावचे रेट आहे. आर्यमानचे रेट मित्रांनो चारशे ते पाचशे पन्नास रुपयापर्यंत आहे. जी काही आर्यमानची गोल्टी मित्रांनो शंभर ते दीडशे रुपये आणि सावोची जी काही गोल्टी मित्रांनो शंभर ते एकशे साठ रुपये. त्याच्यानंतर लाल जो काही टोमॅटो राहतो मित्रांनो तो दोनशे ते अडीचशे रुपयापर्यंत आहे आणि जो काही बदला पन्नास ते सत्तर रुपयापर्यंत. अशा पद्धतीचे आजचे सोळा ऑगस्ट शुक्रवारचे रेट आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो या ठिकाणी अजून काही गाळे रिकामेच आहे. तुम्ही बघू शकता काही व्यापारी अजून पण आलेले नाही. मार्केट वाढायची शक्यता अशी वाटते का अजून चार पाच दिवसांनी मंडीमध्ये अजून पन्नास रुपयांनी फरक पडू शकतो. साधारणपणे मार्केट थोडंसं वाढू शकतं. या ठिकाणी आपण सावो टोमॅटो खाली केलेला आहे. हा टोमॅटो हरियाणाला जाणार आहे मित्रांनो. जे काही हरियाणाची मंडी आहे या ठिकाणी हा गोल आकाराचा सावो टोमॅटो आपण घरी लावलेला होता तो या ठिकाणी खाली केला आणि आपला जो काही घरचा सावोचा टोमॅटो आहे त्याला आपल्याला पूर्णपणे पाचशे साठ रुपये रेट भेटलेले आहे. साधारणपणे आजच्या रोजीला आपण तुम्हाला सांगतो त्रेचाळीस कॅरेट आणलेले होते मित्रांनो पाचशे साठ रुपयांनी आणि चार गोल्टी निघाली होती सावोची, तर गोल्टी आपण एकशे एकसष्ट रुपयांनी या ठिकाणी खाली केलेली. तर अशा पद्धतीने आजचे जे काही सोळा ऑगस्टाचे टोमॅटोचे रेट आहे तरी साधारणपणे तुम्ही बघू शकता जी काही गर्दी खूप कमी प्रमाणामध्ये आहे मित्रांनो. माल घ्यायला आता व्यापारी आलेले आहे चांगल्या प्रमाणामध्ये आणि जे काही टोमॅटोचे रेट आहे गेल्या काही दोन ते तीन दिवसापासून म्हणजे पंधरा ऑगस्टाच्या नंतर थोड्याफार प्रमाणात वाढ झालेली आहे. अशा पद्धतीने आजचे हे टोमॅटोचे रेट होते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.